शोषितांचा, वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे We People News. आत्ताच सबस्क्राईब करा.
तरुण पिढीचं आणि आई वडिलांचं म्हणजे पालकांचं ही काही हे चर्चा म्हणजे एकमेकांचा संवाद हा फार कमी होत चाललेला आहे. आई बाप सुद्धा मोबाईलवर, पोरं सुद्धा मोबाईलवर, अशी घरामध्ये परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे एकमेकांशी जो पूर्वीचा संवाद होता तो फार कमी राहिलेला आहे. आणि त्यामुळे मुलं काय करतायत किंवा पालक काय करतायत हे एकमेकांबद्दल जी काही पूर्वीच्या काळामध्ये प्रत्येक गोष्ट आई बापाला माहिती असायची, तसं आता होत नाही. आणि प्रायव्हसीच्या नावाखाली मुलं सुद्धा ते सांगत नाही, ही परिस्थिती आहे. आणि त्यामुळं हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आपल्यामध्ये संवाद खरं म्हणजे एक एका वयानंतर म्हणजे चौदा पंधरा वर्षानंतर आपण पालक हे त्या मुलांचे मित्र झाले पाहिजे, त्यांची चर्चा केली पाहिजे, त्यांच्याशी मैत्रीपूर्ण बोललं पाहिजे, त्यांना विश्वास दाखवला पाहिजे की तुम्ही जे करताय तुमच्या मागे आम्ही आहोत, तुम्ही फक्त आम्हाला विश्वास सांगा, आम्ही तुमच्या बरोबर असू. जर असं आपण एक सांगितलं तर मला पूर्ण खात्री आहे की मुलं सुद्धा आपल्याला विश्वासात घेऊन जे काय होतंय आपल्या त्यांच्या आयुष्यामध्ये ते सांगू शकतील. आज हा संवाद खऱ्या अर्थानं सोशल मीडिया आणि टीव्ही माध्यमांमुळे फार कमी होत चाललेला आहे. घरामधला हा संवाद जवळपास तुटलेला असल्यामुळंच आणि आई वडिला सुद्धा बरेचसे कामाला असतात, मुलं शिकव कॉलेज नंतर शिकवण्या या सर्व गोष्टी असल्यामुळं एकमेकांशी जो काही कौटुंबिक संवाद व्हायला पाहिजे तो होत नाही आणि त्यामुळे ह्या अशा गोष्टी घडतायत. खरं म्हणजे हे सर्व म्हणजे सामाजिक अनेक याच्यामध्ये पैलू आहेत की ज्यामुळे हे सर्व होत आहे. तेव्हा फक्त मी आपल्या सर्वांना विनंती करतोय की आपण आपल्या पाल्याची काळजी घ्या, आपल्या मुलांची काळजी घ्या, त्यांच्याशी मैत्रीपूर्ण वागा.